अगदी जिभेवर विरघळणारे भरपूर लेयर्स असलेले शंकरपाळी रेसिपी आपण आज बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा आणि सर्वांना हॅपी दिवाळी. आता बघा, इथं 1 किलो प्रमाणात आपण शंकरपाळी करत आहे, तर 1 किलो मैदा घेतलेला आहे. आणि बघा, असं नॉर्मल असं छोटं मीडियम भांडं आहे, ते पाऊण वाटी आता आपल्याला साखर घ्यायची आहे. मी पाऊण वाटी साखर घेतली, तेवढंच पाऊण वाटी दूध घ्यायचं आहे. आता जे आपण पाऊण वाटी साखर घेतली होती आणि पाऊण वाटी दूध घेतलं होतं, दोघं आता आपल्याला गॅसवर एकत्र करून विरघडून घ्यायचं आहे. म्हणजे खूप आटवायचं नाही, फक्त एक थोडंसं फक्त आपली साखर विरघळेपर्यंत, नंतर थोडीशी राहिली तर आपण खालीसुद्धा आपण उतरवून विरघडवू शकता. तुम्ही या प्रकारे शंकरपाळी करा, 100% अगदी होटाने चावून घ्या अशी तुमची खुसखुशीत इतकी मऊसूद अशी शंकरपाळी, छान असं खरपूस मस्त शंकरपाळी तयार होणार आहे. आता बघा, इथं दूध आणि साखरेचं मिश्रण आपलं छान असं मिक्स झालं आहे. तोपर्यंत इथं पाऊण वाटीच मी तूपसुद्धा घेतलेलं आहे. तूप छान असं कडकडीत गरम करायला ठेवलं. आता मैद्यामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे छान अशी चव येते. आता मी इथं छान आपले शंकरपाळी मस्त छान अशी खुसखुशीत लागण्यासाठी इथं मी 4 चम्मच बारीक रवा घातलेला आहे. बारीकच रवा तुम्ही इथं वापरा आणि तुम्ही नक्की या प्रकारे शंकरपाळी बनवून बघा. आता इथं बघा, मी पाऊण वाटी जे तूप घेतलं होतं चांगलं कडकडीत मी त्याला तापवलेलं आहे आणि छान असं आता आपल्याला मोहन देऊन घ्यायचं आहे. मैद्यावर टाकून थोडं थोडं टाकत जायचं आणि सराट्याने उलटणीने हलवत राहायचं. खूप सुंदर असे तुम्ही नक्की या प्रकारे शंकरपाळी बनवून बघा. आता तुम्हाला असं वाटत असेल का तुमचं भांडं कसं आहे, तर तुम्ही ठरवून घ्या की आपल्याला 1 किलो प्रमाणात बनवायचं आहे. तर मग थोडंसं आता माझं भांडं बघितलं तुम्ही त्या प्रकारे थोडं छोटं जरी घेतलं आणि एखाद्या वेळेस जर तुम्हाला मिश्रण कमी पडलं तरी तुम्ही थोडंसं दूध आणि थोडीशी साखर मिक्स करून गार करून तुम्ही मळू शकता, काहीही होत नाही. फक्त तुपाचं मोहन वगैरे परत देऊ नका. पण म्हणजे जर तुम्हाला असं करायचं तर तुम्ही सगळं सारखं प्रमाण घ्या. सव्वा पाऊण वाटी पाऊण भांडं मी ते साखर घेतली, पाऊण भांडं मी ते दूध घेतलं आणि पाऊण भांडंच मी हे घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे. छान वितळून कडकडीत मस्त छान मोहन देऊन झालेला आहे आता. आणि आता बघा, थोडं थोडं आपल्याला टाकत राहायचं आहे, एकदम वतायचं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस थोडंसं उरलं तरी चालेल किंवा एखाद्या वेळेस थोडं कमी जर झालं तर मग घाबरून जायचं नाही. थोड्याशा दुधामध्ये थोडी साखर तुम्ही विरघडून किंवा मग नुसते दुधामध्ये तुम्ही मळू शकता.
आणि जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी साखरसुद्धा मिसळा, अजिबात काही होत नाही शंकरपाळ्यांना. तुम्ही फक्त ह्या प्रकारे बनवा. फक्त तुम्हाला जर मैदा जर तुमचा खूपच घट्ट झाला आणि दूध साखर उरलं नाही तर मग तेव्हा मग तुम्ही थोडंसं परत एक अर्धी वाटी किंवा काही दूध गरम करून गार करा. थोडीशी साखर टाकायची तर टाका, नाही तर मग नुसतं दुधामध्ये परत तुम्ही छान असं मिक्स करून घ्या. आता बघा हे प्रमाण मला एकदम परफेक्ट झालेलं आहे, अजिबात काही गरज नाही, खूप घट्टही नाही खूप पातळही नाही, असं मीडियम मस्त, थोडंसं कडक जर म्हणजे खूप कडक पण नाही, नाही तर आपल्याला लाटायला खूप त्रास होतो. आता बघा मी ह्या प्रकारे <coughs> ही शंकरपाळे माझ्या मुलीनेच मला लाटून दिले, म्हणून कट करताना तिने कमी जास्त केलेले आहे. आता बघा जेवढे शंकरपाळे कट करून झालेले आहे लाटून. आता इथं कढईमध्ये मी छान असं तेल कडकडीत गरम केलं आणि छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला शंकरपाळी टाकायची आहे आणि नंतर मग आपल्याला मध्यम गॅस करायचा आहे. आणि बघू शकता थोडंसं पहिल्यांदा असं हलवत राहायचं, म्हणजे त्या लेअर छान अशा मस्त फुलतात. इतक्या सुंदर आपल्या शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की जर ह्या प्रमाणात बनवले तर 100% तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. फक्त टाकताना काळजी घ्यायची आहे, खूप असं पटपट हलवायचं नाही, अगदी हळूहळू हलवायचं आणि बारीक गॅसवर, अगदी बारीक गॅसवर मग नंतर छान असे होऊ द्यायचे त्यांना. बघा किती छान लेयर्स आलेले आहे आणि मऊ तर इतके छान असे खुसखुशीत झालेले आहे, बिस्किटापेक्षा पण खूप सुंदर अशा आपले शंकरपाळी तयार झालेली आहे. 1 किलोच्या प्रमाणात आपण बनवलेले आहे. आता बघा कलर बदललेला आहे. इथं पूर्ण मी गॅस बारीक केलेला आहे आणि मोठ्या गॅसवर अजिबात तळायचे नाही, फक्त तेल छान आधी कडकडीत तापल्यानंतर शंकरपाळी टाकायचे आहे आपल्याला. मग नंतर गॅस मध्यम करायचा आहे. त्यानंतर होण्यात आल्यावर अजून पूर्ण बारीक करून टाकायचा, म्हणजे छान अशी आतपर्यंत शंकरपाळी मस्त तळली जाते. आता बघा आपण सगळं तेल निथरवून घेऊ आणि आपली शंकरपाळी तळून झाली. आता मी दुसरी पण शंकरपाळी इथं बघा टाकून घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशा आपल्या बघा भरपूर लेयर्सवाले शंकरपाळी तयार झालेले आहेत. आता मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्या आणि मग आता आपण परत भेटूया. बघा सगळ्या शंकरपाळ्या माझ्या तळून झालेल्या आहे आणि तुम्हाला मी एक आता चुरा करून दाखवते. अगदी बघा लगेच असं हातावर टाकला टाकला बघा लगेच असं हे भुगा होतोय, म्हणजे इतकी मऊसूद आहे की खूपच सुंदर. तुम्ही नक्की करा. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना दिवाळी सुख शांती सुख समृद्धी आनंदाची आरोग्याची भरभराटीची जावो. श्री स्वामी समर्थ.